हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत पोह्यापासून कटलेट. मी इथे एक कप पोहे घेतले, जाडे पोहे धुवून भिजवून घेतले आणि इथं एक बटाटा खिसून घेतला आहे, मोठा बटाटा, कच्चा बटाटा खिसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कांदा, गाजर आणि Shimla mirch घातलं आणि वन फोर्थ कप besan घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लाल तिखट, मीठ, जिरेपूड, धणेपूड आणि गरम मसाला हे सगळं घातलं. त्याच्यानंतर आपल्याकडे जे पोहे भिजवलेले आहेत ते घालायचे आहेत आणि सगळं मिक्सर एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी घालायला लागत नाही कारण आपण पोहे भिजवून घेतलेले आहेत आणि ह्याचे छान आपण कटलेट बनवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपलं इथे मी तवा ठेवलेला आहे, त्या तव्यात तेल घालायचं आहे किंवा तुम्ही मायक्रोवेव्ह किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. आणि हे कटलेट छान आपण भाजून घ्यायचे आणि इतकं झटकन होतं आहे आणि टिफिनसाठी पण खूप हेल्दी रेसिपी आहे. हे बघा फ्रेंड्स, आता आपले हे पोहे कटलेट तयार आहे.
तुम्ही हे चटणीबरोबर सर्व करू शकता.